आणिकही असाधारण जे शस्त्रास्त्री प्रवीण क्षात्रधर्मी निपुण वीर आहाती. आणखी जे शस्त्रास्त्रांत अतिप्रवीण आणि शस्त्रधर्मामध्ये निपुण असे महान योद्धे आहेत. जे बळे प्रौढी पौरुखे भीमार्जुनांसारिखे ते सांगेन कौतुके प्रसंगेची. हे शक्तीने, महाधैर्याने आणि पराक्रमाने भीम व अर्जुन यांसारखे आहेत. त्यांची नावे प्रसंग आला म्हणून कौतुकाने सांगतो. एथ युयुधान सुभटू आला असे विराटू महारथी श्रेष्ठू द्रुपदवीर. या रणांगणामध्ये महायोद्धा युयुधान, विराट राजा आणि महारथात श्रेष्ठ असे द्रुपद राजा आले आहेत. चेकितान धृष्टकेतू काशीराज वीरविक्रांतू उत्तमौजा नृपनाथू शैब्य देख. चेकितान, धृष्टकेतू, पराक्रमी असा काशीराज, नृपश्रेष्ठ उत्तमौजा व शैब्य राजा पहा. हा कुंतीभोज पाहे, एथ युधामन्यू आला आहे आणि पुरुजितादिराय हे सकळे देख. हा कुंतीभोज पहा, येथे युधामन्यू आलेला आहे. आणखी हे पुरुजित वगैरे सर्वच राजे आलेले आहेत ते पहा.